मी डॉक्टर अजित चंदेल, अ, शेंबाळपिंपरी सर्कल मंडळ अध्यक्ष. अ, आज आपण बावीस एप्रिलला झालेला पहलगाम हल्ला जो आहे त्याच्या निषेधार्थ आपण तसेच आज भारतीय अ, आपले जे अ, सैन्य दल आहे, जे हवाई आणि तिन्ही दल जे आहेत त्यांनी जे एअर स्ट्राईक केलेली आहे त्याबद्दल जल्लोष आपण शेंबाळपिंपरी येथे करत आहोत भाजपा शेंबाळपिंपरी सर्कल अ, मार्फत आणि वरिष्ठांच्या अ, जे आदेश आहेत त्यांच्यानुसार आज आपण इथे अ, जल्लोष पूर्ण करून अ, आपण आ, आपले जे शहीद झालेले आहेत बारा एप्रिलला त्यांच्याबद्दल आदरांजली, तसेच आपल्या अ, सिंधू अ, सिंदूर अ, जो आजचा हे आहे एअर स्ट्राईक त्याच्याबद्दल जल्लोष सर्वजण आपण इथे करत आहोत. धन्यवाद.
सोन्याचा दिवस निघालेला आहे भारतासाठी. जेव्हा पाकिस्तानला लोक हिचरा पाकिस्तानचा कधी अटॅक होणार कधी अटॅक लोक म्हणू लागले, आज आमच्या सैनिक दलाने दाखवून दिलं की आम्ही बी वीर आहो. त्या सर्वांचं सिंदूर, याचा अर्थ की एक ज्याच्या आमच्या बहिणीचे सिंदूर पडले होते ते पाकिस्तानचा सिंदूर उडवले आणि या कार्यक्रम आमच्या सैनिक दलाने तिन्ही दलांनी यशस्वी करून दाखवला. आम्ही पुढे असं आम्हाला पाकिस्तान खपाळलं तर आम्ही पुन्हा त्याला जबाब दिला आमचे सैनिक, आणि आम्ही त्यांना सुद्धा जबाब देऊ.
पाकिस्तानचा जो पहलगाम, पाकिस्तान समर्थित आतंकवाद्याचा पहलगाम येथे जो आपल्या नागरिकावर बेछूट असा गोळीबार झाला, त्याच्यामध्ये निरपराध काही लोकांचे पती, काही लोकांचे मुलं, काही लोकांचे वडील असे निरपराध लोक मारल्या गेलेले आहेत. याचा अतिशय दुःख आपल्या भारतीय नागरिकांना आहे. त्याचा आता नेहमीचाच पाकिस्तानचा हा जो त्रास आहे हा कमी होण्यासाठी काल परवा भारतीय सैन्याने जे ऑपरेशन सिंदूर आया या ठिकाणी राबवलेलं आहे, निश्चितच हे पा आपल्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि भा आज पहलगाम येथील झालेल्या मृत्यू झालेल्या लोकांचं त्या ठिकाणी भरपाई होणार नाही, पण जे अन्यायग्रस्त आहेत, ज्यांनी आपल्याला त्रास दिला, जे आतंकवादी आहेत, त्यांना निश्चितच एक चांगला धडा या ऑपरेशन सिंदूरमार्फत भारतीय सैन्याने दिलेला आहे, याचा आपल्याला अभिमान आहे. आणि तोच या ठिकाणी गौरव त्यांचा, भारतीय सैन्याचा अभिमान बाळगण्यासाठी, त्यांचे शौर्य लोकांना दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून फटाके फोडलेले आहे. निरपराध मृत्युमुखी पडलेल्या लोकांची तर भरपाई होणार नाही, पण भारतीय आज म्हणजे भारताला त्रास देणारे जे आतंकवादी आहेत त्यांचा निश्चितच भारतीय सैन्य या ठिकाणी नाश केल्याशिवाय, त्यांना संपवल्याशिवाय राहणार नाही, याचा भारतीय नागरिक म्हणून, एक हिंदुस्थानी म्हणून निश्चितच आम्हाला अभिमान आहे. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.